Ahilyanagar शहरातील दर्गा तोडफोड प्रकरणी मुस्लिम समाजानं पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढला होता. अहिल्यानगर शहरातील पटवर्धन चौकातील एक धार्मिक वास्तू काही समाजकंटकांनी मध्यरात्री जेसीबीच्या साह्यानं पाडल्यानं शहरात तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी तात्काळ जेसीबीसह काही संशयितांना ताब्यात घेतलं. दरम्यान या प्रकरणातील समाजकंटकांवर कारवाई व्हावी याकरिता मुस्लिम समाजाने अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत संबंधित घटनेचा निषेध नोंदवलाय. संबंधितांवर कारवाई न झाल्यास रास्ता रोको करू असा इशाराही दिला. तर धार्मिक वास्तू पाडणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजातर्फे पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की अज्ञात लोकांनी धार्मिक वास्तू पाडली. यात पेट्रोलिंग करणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी कर्तव्यात कसूर केली आहे. कोतवाली पोलीस स्टेशन ते आनंद बाजार या 5 मिनिटाच्या अंतरावर हा प्रकार घडलेला असताना पोलीस प्रशासनानं मात्र याकडे का दुर्लक्ष केलं याचीही तपासणी होणं आवश्यक आहे. तसेच सीसीटीव्ही फुटेजमध्ये संबंधित घटनेतील जेसीबी कोठून निघाला आणि कोणत्या ठिकाणी थांबला, जातीवादी संघटनेच्या कोण व्यक्ती त्यांच्या संपर्कात होते, त्यांना कोणाचं पाठबळ आहे याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी करण्यात आली. Bureau report, news today 24, Ahilyanagar.